नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की mahadbt मार्फत फळबाग अनुदान योजनेसाठी आपण कशा प्रकारे अर्ज करायचे, तर संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला महाडीबीटीची साईट ती ओपन करून घ्यायची. तर सर्वात पहिले आपण क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे आणि महाडीबीटीची साईट ओपन करून घ्यायची. तर महाडीबीटीची साईटची लिंक जी आहे ते या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवली. तर या ठिकाणी बघा, महाडीबीटीची साईट ओपन झालेली. तर सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी आपला फार्मर I D टाकून घ्यायचे. फार्मर I D टाकून झाल्यानंतर ओ टी पी पाठवा बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर ओ टी पी तपासा बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर आपल्याला या ठिकाणी बघा, ओ टी पण ओ टी पी आलेला आहे आणि ओ टी पी तपासून पण झालेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला दोन स्टेप पूर्ण करायला लागतील. तर पहिले ओ टी पी टाकावं लागेल. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर ओ टी पी तपासून झाल्यावर आपल्याला महाडीबीटीची मेन ऑफिशियल साईट येते, या ठिकाणी लॉग इन झालेली. तर या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण करणे अनिवार्य आहे. तुमची प्रोफाईल पूर्ण नसेल तर खाली स्क्रोल करून तुमची प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण करून घ्यायची. तर डाव्या साईडला बघा, घटकासाठी अर्ज करा या ठिकाणी ऑप्शन आहे. डाव्या साईड घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी अर्जाची जी मेन पेज या ठिकाणी ओपन झाले. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकरण सिंचन साधने सुविधा आणि खाली बघा फलोत्पादन. फलोत्पादनमध्ये बघा बाबी निवडा, उजव्या साईडला बा बाबी निवडा या बटन आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी आपला जो फॉर्म आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका, गाव आणि फार्मर I D या ठिकाणी देखील दिसेल. तुमची माहिती बरोबर आहे का? त्यानंतर खाली तुमचा गट क्रमांक निवडायचे. त्यानंतर घटक प्रकार आपल्याला निवडायचे. तर गट क्रमांक या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. तर या ठिकाणी बघा, इतर घटक, नॉन प्रोजेक्ट बेस. त्यानंतर आपल्याला बाब निवडायची. बाबमध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला भरपूर ऑप्शन दिसतात. बाजार सुविधा, गॅप. त्यानंतर या ठिकाणी बघा, बाग लागवड, फुले, मसाले, औषधी व सुगंधित पिके या ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर बाब निवडा या ठिकाणी अजून फळपिके आपल्याला निवडायचे. त्यानंतर योजना आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची. योजनेमध्ये बघा, या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना या ऑप्शन आपल्याला निवडायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा, पीक निवडा. तर या ठिकाणी ऑप्शन बघा, तर या ठिकाणी पिकामध्ये आपल्याला भरपूर ऑप्शन आहेत. आपण जेवढे फळपिकं बघतो सर्व पिकांची नावं या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला ज्या फळपिकासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते फळपीक या ठिकाणी निवडून घ्यायचे. तर या ठिकाणी आपल्याला भरपूर ऑप्शन आहेत. काजू, आवळा, नारळ, आंबा, सफरचंद, पेरू, संत्री, डाळिंब. त्यानंतर बघा, लागवडीचा प्रकार कलम करण्यास आहे. त्यानंतर पिकातील अंतर सेंटीमीटरमध्ये असतं. तर पिकातील अंतर किती हो, दहा बाय दहा आहे का किंवा पाच बाय पाच, ते आपण या ठिकाणी निवडून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा, फळबाग लागवडीसाठी प्रस्तावित क्षेत्र हेक्टरमध्ये आपल्याला निवडायचे आणि फळबाग लागवडीसाठी प्रस्तावित क्षेत्र गुंठ्यामध्ये. तर क्षेत्रामध्ये गुंठ्यामध्ये पण निवडायचे आणि हेक्टरमध्ये पण निवडायचे आहे. तर या ठिकाणी बघा, प्रत्येक एरियासाठी वेगवेगळं अर्ज म्हणजे प्रत्येक एरियासाठी वेगवेगळे अर्ज मंजुरीही देण्यात आलेली आहेत. तर तुमच्या एरियामध्ये जी मंजुरी असेल तर ती तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची. तर या ठिकाणी एक हेक्टर आणि वीस गुंठा या ठिकाणी केलेली. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची. त्यानंतर जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, जतन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज जो आहे या ठिकाणी समाविष्ट होणार आहे. तर अर्ज आपला हा सबमिट झालेला तो पण ऑफलाईन. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला परत क्लिक करायचे आहे. त्यानंतर अर्ज सादर करा. तर या ठिकाणी बघा, आपला तालुका तालुका आणि पहा पहा या बटनावर आपल्याला क्लिक करायची. तर या ठिकाणी आपण जेवढे अर्ज केलेत तेवढे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर आपण परत खाली यायचे. या ठिकाणी आपल्याला जेवढे अर्ज केले तेवढे अर्ज आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी बघा, आपण फलोत्पादनासाठी आज हा अर्ज केलेला आहे. फळ फलोत्पादन इतर घटक आणि बाग लागवड करणे, फुल, फळे, मसाले, औषधे इत्यादी. त्यानंतर तुम्ही पहा बटनावर क्लिक करा, तुम्हाला अर्ज तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी बघा, योग आपल्याला डिक्लेरेशन फॉर्म बॉक्सवर क्लिक करायचं आणि अर्ज सादर करा.